मला असं वाटतं की आपण निवडणुकांचा आता फारस करायला नको. सत्तेसाठी भाजपा इतक्या डेस्परेटली प्रयत्न करत आहे, हे इतके सत्तापिपासू लोक आहेत की सगळ्या स्वायत्त यंत्रणा यांनी घरगड्यांसारख्या वापरायला सुरुवात केली आहे. निवडणूक आयोगाचा तर इतका पक्षपातीपणा आहे की लोक आम्हाला विचारतात की आम्ही आम्ही काय कारवाई करणार, आम्ही काय करणार, आमच्या कारवाईला विचारतंय कोण? <clears throat> Jayashree थोरातांच्या बद्दल गलिच्छ भाषा केल्यानंतर एक कारवाई होण्यासाठी जयश्री थोरातांना अख्खी रात्र काढावी लागते पोलीस स्टेशनच्या समोर. पाशा पटेलांनी गलिच्छ भाषा बोलल्यावर निवडणूक आयोग फक्त एक हजार रुपयाचा दंड ठोठावतो. निवडणुका जिंकण्यासाठी भाजपा हिंदू मुस्लिम कटेंगे बटेंगे काय हिंद मराठा ओबीसी जाती जातीत भांडणं लावणं, धर्माधर्मात विष पसरवणं, एवढं सगळं कशाला बाबा, नकाच करू एवढं सगळं. आजच्या आज देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री जाहीर करून टाका, महाराष्ट्र शांत राहील, किमान आहेत तेवढी तरी लोक सुखानं जगतील. काल अनिल देशमुखांना जीवे मारायचा प्रयत्न केला, जर नाही सत्ता मिळाली तर महाराष्ट्रातले अजून दहा पाच नेते मारले जातील, अजून महाराष्ट्रात जाळपोळ आणि दंगल होईल. त्याच्यापेक्षा नकोच हा सगळा उद्योग. आजच्या आज मुख्यमंत्री जाहीर करून टाका देवेंद्र फडणवीसांना, त्यांचा शपथविधी करून टाका. उद्याचं मतदान नको, परवाच्या काउंटिंगची उत्सुकता नको आम्हाला.
ताई, अ, ज्या प्रकारे काल अनिल देशमुख आणि इतर जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणात हल्ला झालेला आहे, तर कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात काय म्हणणं आहे तुमचं? राज्यातील जे एकंदरीत
नाही, कायदा सुव्यवस्था नावाची गोष्ट तर आपण आता बोलायचीच नाही हो, आपण त्याच्यावर काहीच बोलायचं नाही आता. कायदा सुव्यवस्था नावाची गोष्टच या महाराष्ट्रात शिल्लक राहिलेली नाहीये. ती शिल्लक असती ना तर अडीच वर्ष झालं ड्रग्जच्या विषयावर भांडते मी, त्या ड्रग्जचं नेक्सस बाहेर काढणार होते देवेंद्र फडणवीस, कुठे गेलं ते ड्रग्जचं नेक्सस? अहो त्याच्यापेक्षा आम्ही प्रश्न विचारतोय, विरोधकांनी प्रश्न विचारला म्हणून विरोधकांना नोटिसा पाठवणारे लोक इथे आम्हाला धाक दाखवतात. कायदा हा न्याय देण्यासाठी वापरण्यापेक्षा कायदा हा आम्हाला ब्लॅकमेल करण्यासाठी वापरला जातो. काय अर्थ आहे त्याचा?
नाही ताई, अ, आता जे ज्या प्रकारे अ, अनिल देशमुख हा प्रकरण झालं, एका इकडं उद्धव ठाकरे साहेब असो, शरद पवार साहेब असो, यांच्या बॅगा तपासण्यात येत आहे आणि दुसरीकडे एका अ, आज जे विनोद तावडे सरांचा जो एक व्हिडिओ समोर आलेला आहे अ, पैसे वाटपाचा, तर ह्याकडे कसं बघतात?
अरे तरीही त्यांचं म्हणणं आहे, तरीही हरिभक्त परायण प्रसाद लाड आणि हरिभक्त परायण परमपूज्य श्री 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 प्रवीण दरेकर या सगळ्यांचं म्हणणं आहे की ते विनोद तावडे नाहीयेत, कदाचित ते विनोद तावडेंचं क्लोन किंवा त्यांचं भूत किंवा त्यांचा डुप्लिकेट रोल किंवा त्यांचा हमशकल कुणीतरी आहे तिकडे. काय म्हणजे किती लोकांच्या डोळ्यात धूळफेक करायचं, किती खोटं बोलायचं. निवडणुका जिंकण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीला जातात. एका एका मतदारसंघामध्ये म्हणजे निवडणूक आयोगाने किती घरगड्यासारखं वागावं, किती पक्षपाती वागावं, निवडणूक आयोगाने काय पद्धतीचं राजकारण करावं. तुम्ही राष्ट्रीय पक्षांना जी चिन्ह अलॉट झालीत त्याला साधर्म्य असणारी चिन्ह देता. जाणीवपूर्वक तुम्ही तुतारीला साधर्म्य असणारा ट्रम्पेट द्यायचं की त्या ट्रम्पेटने तीस तीस चाळीस चाळीस हजाराचं मतदान खाल्लं पाहिजे. एका एका मतदारसंघामध्ये तुम्ही चार चार डमी उमेदवार द्यायचे.
कुणाच्या पायाखालची जमीन घसरली? कुणाला भीती वाटते पराभवाची? जर तुम्हाला पराभवाची भीती वाटत नाही तर एकाच मतदारसंघामध्ये तुम्ही चार चार कॅन्डिडेट का उभे केले? इथे पुण्यामध्ये शिवाजीनगरमध्ये अश्विनी कदमच्या नावाचे तीन उमेदवार उभे आहेत, वडगाव शेरीमध्ये बापू पठारेच्या नावाचे दोन उमेदवार उभे आहेत, मागाटणेमध्ये उदेश पाटेकरच्या नावाचे चार उमेदवार उभे आहेत. काय हे निवडणूक चिन्हाचं साधर्म्य, पॅम्पलेटच काय निघतात, कायच्या काय केलं जातं, किती पैशाचा उत्मात करावा, किती सत्तेचा उत्मात करावा. बरं, एवढं करून निवडणुका जिंकता येत नाहीत म्हटल्यावर जाती धर्मामध्ये विष पसरतं, जाती धर्मांमध्ये भांडणं लावता, कधी मराठा ओबीसी भांडण, कधी काय हिंदू मुस्लिम भांडण, कधी त्या गोविंदगिरीला आमच्या अंगावर घालायचं, कधी कालीचरणला अंगावर घालायचं, बाकी सुपाऱ्या घ्यायला हे बाकी इतर तर आहेतच अजून सटर फटर.
नाही,
कशाला एवढं सगळं?
एकंदरीत काल देखील नाशिकमध्ये शिंदे गटाचे जे नेते होते त्यांच्या देखील एका हॉटेलमध्ये पाच कोटीची रोकड जप्त करण्यात आली होती. त्यानंतर अनेक ठिकाणी अशी कारवाई झाली.
अहो साहेब, ती पाच कोटीची तर सोडा सोडा, खेड शिवापूरला त्या शहाजी बापूची पंचवीस कोटीची रक्कम, त्याचं काय झालं पुढे? त्या पंचवीस कोटीचा हिशोब कुठे आहे? त्या गाडीमध्ये शहाजी बापूचे पुतणे होते, शहाजी बापूचा जिगर दोस्त होता, काय केलं त्या पैशांचं पुढे? त्याच्यावर का बोलत नाही भाजपा? म्हणजे भाजपाने किती किती गलिच्छपणाने वागावं, त्याला काही लिमिट? त्यामुळे नकोच, निवडणुकांचा फारसच नको. माझं स्पष्ट म्हणणं आहे, आज आज मुख्यमंत्री पद देवेंद्रजींना जाहीर करून टाकायचं सगळ्यांनी. <clears throat> विषय संपला.